मी आता काय करू स्वामी, मी आता काय करू तुम्ही सांगा स्वामी, तुम्ही सांगा.
एवढंच ना? अरे आम्ही कशाला इथं बसलोय? उचल ती फुलं, घाल पिशवीत आणि जा तू तुझ्या घरला.
अहो पण स्वामी, ही फुलं तर मी तुमच्या पाया वाहण्यासाठी आणली होती.
ती आम्हाला पोचलीच समज. उचल ती फुलं आणि जा तू तुझ्या घरला.
अहो पण स्वामी.
माझ्यावर विश्वास आहे ना तुझा?
हो स्वामी. अहो तुम्ही म्हणला तर दगड सुद्धा या पिशवीत भरीन, मग ही तर तुमच्या पाया वाहिलेली फुलं आहेत स्वामी. घेऊन जातो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी. श्री
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आई, मला झोप आली आहे. आई, मला भूक लागली आहे.
हो बाळा. येतील हं, आबा आता काहीतरी घेऊन येतील खायला. आलात?
हो.
स्वामींना भेटलात? त्यांनी आपल्या परिस्थितीवर काय मार्गदर्शन केलं?